आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. सांगली महापालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला, चाकूने छातीत वार, प्रकृती चिंताजनक. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील कृष्णा माळी यांच्यावर त्यांच्या घरासमोरच प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. दुचाकीवरून आलेल्या दोघा हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. चाकू अडकल्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. ही घटना मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास कलानगर येथे घडली. हल्ल्यानंतर माळी यांच्या मित्रांनी टिंबर एरियातील एका खाजगी रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केलं असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान, हल्ल्याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. याबाबत अधिक माहिती अशी की, सुनील माळी हे कुटुंबियांसह कलानगर येथे राहतात. आज सायंकाळी ते मित्रासोबत दुचाकीवरून घरी निघाले होते. यावेळी त्यांच्या घराजवळ दुचाकीवरून आलेले दोन हल्लेखोर दबा धरून बसले होते. माळी हे दुचाकीवरून उतरताच हल्लेखोरांनी चाकूने पोटात उजव्या बाजूला वार केले. वार इतका वर्मी होता की चाकू अडकून बसला. माळी यांच्या मित्रांनी आरडाओरडा केल्यानंतर संशयित हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. माळी यांच्या मित्रांनी तातडीने टिंबर एरियातील एका खाजगी रुग्णालयात तातडीने उपचारासाठी दाखल केले. या ठिकाणी अतिदक्षता विभागात त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. सुनील माळी यांच्यावर तीन महिन्यांपूर्वी अज्ञातांनी काठीने हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. ही घटना ताजी असताना त्यांच्यावर पुन्हा खुनी हल्ला झाल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलंय.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.